अतिवृष्टीमुळे शेती व शेती पिकाचे तात्काळ पंचनामे करावेत, प्राध्यापक मिरगाळे. मान्सूनपूर्व अवकाळी पावसामुळे लातूर जिल्ह्यात फळबागा, भाजीपाला व उन्हाळी पिके व शेतातील माती खरडून गेल्याने शेतीचे अतोनात नुकसान झाले असून नुकसानग्रस्त शेतीचे व पिकाचे तात्काळ पंचनामे करावेत, अशा आशयाचे निवेदन शिवसेना शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे यांनी उपविभागीय अधिकारी यांना मागणी केली आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये निलंगा, शिरूर अनंतपाळ व देवणी तालुक्यात फळबागांचे, त्यात आंबा, चिक्कू, मोसंबी, संत्री, द्राक्ष तसेच भाजीपाला वर्गामध्ये कांदा, टोमॅटो, पानकोबी इत्यादी व उन्हाळी पिके भुईमुग शेंगा, कोथिंबीर याचे अतोनात नुकसान झाले असून अतिवृष्टीमुळे शेतातील माती खरडून गेली आहे. अतिवृष्टीमुळे निलंगा, शिरूर अनंतपाळ व देवणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जवळपास 100 हेक्टर जमिनीवरील माती खरडून वाहून गेली आहे. निलंगा तालुक्यातील गुंजरगा, जामगा, अंसरवाडा, येळनूर, चिंचोली, सायखान, चिंचोली, ननंद, सिंगनाळ, माळेगाव, जाऊ, मन्नतपूर, लिंबाळा, बोटकुळ, केळगाव, जाजनूर, भूतमुंगळी, हरिजळगाव, मदनसुरी, टाकळी, उस्तुरी, कासार शिरशी, होसूर, बडूर, औंढा, मसलगा, गौर, शिरोळ, बसपूर, बाकली, ताजपूर, सेंद, डांगेवाडी, हलगरा, तगरखेडा, हनुमंतवाडी, हंगरगा, तळीखेड, औराद, शेळगी, बोरसुरी, शिरोळ, तुपडी, शिवणी, वडगाव, शिंदीजळगाव, अंबुलगा, होसूर, चिंचोडी, नदीवाडी, देवणी तालुक्यातील बोंबळी, टाकळी, वडमुरंबी, विजयनगर, जवळगा इत्यादी गावात तसेच शिरूर अनंतपाळ तालुक्यात आनंदवाडी, हनुमंतवाडी, साकोळ, शिवपूर या गावात फळपिके, भाजीपाला व उन्हाळी पिके यांचे अतोनात नुकसान झाले असून शेतातील मातीही खरडून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकऱ्यांवर अवकाळी नैसर्गिक संकट आले असून या संकटातून बाहेर काढण्यासाठी प्रशासनाने तात्काळ नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी, अन्यथा शिवसेना शेतकरी सेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा शिवसेना शेतकरी सेनेचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक अण्णासाहेब मिरगाळे यांनी निवेदनाद्वारे उपविभागीय अधिकारी यांना दिला आहे. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख शिवाजी चव्हाण, वारकरी संप्रदायाचे तालुका प्रमुख नामदेव शिरसले, तालुका संघटक शिवाजी पांढरे, सचिन पाटील, डांगेवाडीचे शाखा प्रमुख सोपान लोहारे, महिला तालुका प्रमुख रेखाताई पुजारी, शहर प्रमुख दैवता सगर, माननीय महिला तालुका प्रमुख सुनीता पांढरे, अरुणाताई माने, पार्वती कांबळे इत्यादी शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र.
आज जवळपास 15 दिवसापासून लातूर जिल्ह्यामध्ये निलंगा, शिरूर, देवणी या तिन्ही तालुक्यामध्ये मान्सून पूर्व अतिवृष्टी, अवकाळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्याचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये शेतातील जवळपास 100 हेक्टरवरची माती वाहून गेलेली आहे. कांदे असतील, टमाटे असतील, फळबाग असतील, जे काही फळबाग आहे वर्गातील पिकं आहेत त्या पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी मला शासनाला विनंती आहे की त्यांनी तात्काळ निलंगा, शिरूर व देवणी तालुक्यातील अनेक गावामध्ये जे नुकसान झाले त्यांनी प्रशासनाच्या माध्यमातून पंचनामे करावेत व शेतकऱ्याला तात्काळ मदत मिळावी ही आमची अपेक्षा आहे. जर तात्काळ पंचनामे करून निधी मदत जर नाही मिळाली तर शिवसेना, महिला आघाडी, युवासेना सर्व सेलच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.